पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोळाव्या रोजगार मेळाव्याअंतर्गत देशभरातल्या एक्कावन्न हजारांहून जास्त उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण. प्रशासनात सेवेची संधी मिळालेल्या सर्वांनी राष्ट्रसेवा हा मंत्र आणि नागरिक प्रथम हे ब्रीद मनात ठेवून संधीचं सोनं करावं, पंतप्रधानांचा उमेदवारांना सल्ला. राज्यात मुंबई, नागपूर आणि पुणे इथेही विविध मंत्रालयांमधील नियुक्त्यांसाठी उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरित. विमानाच्या दोन्ही इंजिनांना होणारा इंधन पुरवठा बंद होणं अहमदाबाद विमान दुर्घटनेचं महत्त्वाचं कारण असल्याचं प्राथमिक चौकशी अहवालात निष्पन्न. जगातल्या अत्याधुनिक विमानतळांपैकी एक असं नवी मुंबई विमानतळ तीस सप्टेंबरपर्यंत सुरू करण्याचं उद्दिष्ट, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पाहणी दौऱ्यानंतर दिली माहिती. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरच्या मिसिंग लिंकचं चौऱ्याण्णव टक्के काम पूर्ण झालं असून नोव्हेंबरपर्यंत मार्ग सुरू करता येईल, कामाच्या पाहणीनंतर मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आशा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोकडून मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून मानांकन. महाराष्ट्रातील अकरा तसंच तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा. पंतप्रधानांसह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी आनंद केला व्यक्त. राज्यातल्या प्रत्येक गड किल्ल्यांवर या निर्णयानंतर जल्लोष. शक्तिपीठ महामार्गासाठी कुणावरही अन्याय न करता सहमतीनं मार्ग काढणार, विरोधकांनी शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करू नये, राजेश क्षीरसागर. आणि लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या भारताविरुद्धच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडच्या पहिल्या डावातल्या तीनशे सत्त्याऐंशी धावांचा पाठलाग करताना भारताचा डाव सावरला.